जय महाराष्ट्र मित्रांनो, नागपूर महापालिकेचा धक्कादायक Opinion Poll आला आहे समोर. नागपूर महापालिका निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला मिळणार सर्वाधिक जागा, कोणत्या पक्षाचा होणार महापौर? नागपूर महापालिकेत एकूण 151 जागा आहेत. कोणाचे नगरसेवक सर्वात जास्त निवडून येतील बघूया सविस्तर. पहिला पक्ष आहे बहुजन समाज पक्ष. यांना नागपूर महापालिकेत 6 जागी यश मिळताना दिसतंय. 2017च्या महापालिका निवडणुकीत बहुजन पक्षाचे 10 जागा नगरसेवक निवडून आले होते. मात्र यावेळी त्यांचे 6 नगरसेवक निवडतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. त्यानंतर आहे राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना. यांचे मात्र 2 जागी नगरसेवक निवडतील असा अंदाज या सर्वेतून व्यक्त केला जात आहे. नागपूर महापालिका निवडणुकीत 4 जागी अपक्ष उमेदवार निवडून येतील. त्यानंतर आहे अजित पवारांची राष्ट्रवादी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 5 जागी यश मिळताना दिसतंय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांना 7 जागी यश मिळताना दिसतंय. पुढचा पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. यांना नागपूर महापालिकेत 9 जागा मिळतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. शिवसेना शिंदे गट, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला देखील 9 जागा मिळतील. त्यानंतरचा पुढचा पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसचे 37 नगरसेवक हे नागपूर महापालिकेत निवडून येतील. 2017 साली काँग्रेसच्या 29 जागा निवडल्या होत्या. मात्र यावेळी काँग्रेसच्या जागा वाढताना या सर्वेतून दिसतंय. भारतीय जनता पक्ष, भाजपाच्या 72 जागा निवडून येतील. गेल्यावेळी भाजपचे 108 जागी नगरसेवक निवडले होते. मात्र यावेळी भाजपच्या जागा कमी होताना दिसतंय. नागपूर महापालिका निवडणुकीत महायुतीला जवळजवळ 86 जागा मिळतील. तसेच महाविकास आघाडीला 53 जागी यश मिळताना या सर्वेतून दिसतंय. बहुजन समाज पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व अपक्ष यांना मिळून 12 जागा मिळतील असा धक्कादायक अंदाज या सर्वेतून दिसतोय. मित्रांनो, आपणास काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.